बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन केंद्रात 79वा स्वातंत्र्य दिन साजरा. हरिद्रा हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष हेमंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. हिंगोलीच्या वसमत शहरालगत असलेल्या जिंतूर फाटा येथे बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्र आहे आणि या केंद्राचे अध्यक्ष माजी खासदार तथा आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी हळदीचा हब म्हणून ओळखला जाणारे हिंगोली जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांना माजी खासदार हेमंत पाटील यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी रामेश्वर मुरक्या, संभाजी सिद्धेवार, सदाशिवराव पुंड, शिवाजीराव काकडे, रितेश जुजाराव हे संचालक होते. यांसह प्रल्हादराव इंगोले, शेतकरी नेते रमेश देशमुख, तंत्र अधिकारी शिवाजी शितोळे, तंत्र अधिकारी शिवाजी राचेवाड, कृषी अधिकारी रमाकांत भुरे, कृषी पर्यवेक्षक पंकज कदम, तंत्र सहाय्यक राष्ट्रपाल सरोदे, कार्यालय सहाय्यक विठ्ठल कावरखे, संगणक चालक श्रीमती दीपाली गायकवाड, तंत्र सहाय्यिका सीताराम मुधळ, मारुती देमुंगडे, शिवाजी कपाटे, सागर दराडे यासह अधिकारी, कर्मचारी व हळद उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते.
आज 15 ऑगस्ट स्वतंत्रता दिनाच्या निमित्तानं या भागातील शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य सर्व जनतेला मनापासनं हार्दिक शुभेच्छा देतो. हे केंद्र व्हावं यासाठी सातत्यानं मागील 7 वर्षापासनं आम्ही संघर्ष करत आहोत आणि निश्चित आता हे केंद्र उभं राहत असताना मोठं समाधान सर्वांच्या मनामध्ये, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मनामध्ये आहे. या निमित्तानं मनापासनं सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांसाठी आता हे केंद्र चालू लवकर झालं असतं, पण दुर्दैवानं स्थानिक लोकप्रतिनिधींनी याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला. त्यांना शॉपिंग कॉम्प्लेक्सेस काढून दुकानं इथे विकायचे होते, त्याच्यासाठी ते स्वतः हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले आणि अजूनही या हळद संशोधन केंद्राचा वनवास संपलेला नाही. वित्त विभाग ज्यांच्याकडे आहे त्यांच्या पक्षाचे प्रमुख असलेले त्यांनी 8-8 महिन्यापासनं इथल्या UTR नंबरच्या फाईल्स अडवून ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळं हळद संशोधन केंद्राच्या पुढील कामाला ज्या निविदा आहेत त्या निविदा निघू शकलेल्या नाही. या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये 45 मिनिटं लक्षवेधी लागल्यानंतर सुद्धा अजूनही सुधारणा झालेली नाही. तर हे केंद्र कसं होऊ नये यासाठी दुर्दैवानं याच भागातले लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात. हे अत्यंत खेदानं मला शेतकऱ्यांना सांगावंसं वाटतं. लवकरात लवकर या प्रश्नावरती महाराष्ट्र शासनानं लक्ष घालावं. सर्व शेतकरी घेऊन रस्त्यावर लढा मात्र आम्ही निश्चित काही दिवसामध्ये उभा करू. जे काही इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार आहेत, विरोध करतात त्यांना जनतेच्या समोर उघडं पाडल्याशिवाय राहणार नाही.